प्रभागात दादागिरी करू नका, आम्हाला त्या पायरीवर जायला सांगू नका, आम्हाला दादागिरी नवीन नाही, आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा विरोधकांना सज्जड दम. मिरजेतील प्रभाग क्रमांक 4मध्ये माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत प्रचाराची सांगता. मिरजेतील प्रभाग 4मधील भाजप उमेदवारांनी भव्य अशी पदयात्रा काढून नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराची सांगता केली. मैदान दत्त मंदिरपासून या पदयात्रेला सुरुवात झाली. प्रभागाचे भाजप उमेदवार निरंजन आवटी, मोहन वाटवे, विद्या नलवडे, अपर्णा शेटे हे उमेदवार तसेच भाजप नेते दीपकबाबा शिंदे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे यांच्यासह असंख्य भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभागात जवळपास 24 कोटीपेक्षा जास्त रुपयांची विकास कामे करून मते मागण्यासाठी आम्ही प्रभागात फिरतो. विरोधकांकडून फक्त आश्वासने प्रभागात देण्यात येत आहेत. विरोधकांकडे कोणताही मुद्दा नाही, विकास कामांवर बोलत नाही. महापालिका क्षेत्रात भाजप फक्त विकास कामांवर निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये रस्त्याचे डांबरीकरण करून थरावर थर चढले आहेत. त्यामुळे रस्ता वर आणि घरे आणि दुकाने खाली अशी परिस्थिती आहे. यापुढे प्रभागात रस्त्याचे डांबरीकरण होणार नाही. प्रभागातील रस्ते हे 2-1.5 फूट उकरून पूर्ण रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले जातील. त्यामुळे रस्त्याची गुणवत्ता कायम टिकेल, असे प्रतिपादन माजी मंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभाग क्रमांक 4च्या पदयात्रेनंतर शिवनेरी चौक येथे झालेल्या सांगता सभेत केले. तर विरोधकांच्या आरोपाला उत्तर देताना त्यांनी नाव न घेता माजी खासदार संजयकाका पाटील यांना टोला दिला. प्रभागात दादागिरी करू नका, आम्हाला त्या पायरीवर जायला सांगू नका, आम्हाला दादागिरी नवीन नाही. त्यामुळे दादागिरीच्या शाळेचे मुख्याध्यापक आम्हीही होतो. त्यामुळे या भानगडीत कोणी पडू नका, असा सज्जड दम त्यांनी सभेनंतर विरोधकांना दिला आहे. तर निरंजन आवटी यांनी नाव न घेता माजी खासदार संजयकाका पाटील यांच्यावर निशाणा साधला. माझ्यासारख्या नगरसेवकाला पाडायला मिरजेत तासगावमधील एक जण फिरत आहे, त्यामुळे हरकत नाही. असल्यांना पुरून उरणारा मी आहे. प्रभागात कुठे फिरू फिरू द्यात. एवढी खंत वाटते की मुलाच्या वयाचा मी तुम्ही इथे येऊन लोकांना सांगताय निरंजनला पाडा, पण येणाऱ्या 17 तारखेला प्रभागातील नागरी सुविधा सोडवण्यासाठी तासगावचे पार्सल इथे येणार नाही. त्यामुळे भाजप ही भाजपचा बालेकिल्ला भाजपचाच, त्यामुळे भाजप इथं निवडून येणार, असे मत निरंजन आवटी यांनी व्यक्त केले.
आज सांगली मिरज महानगरपालिका कुपवाड महानगरपालिकेची प्रचाराची सांगता होते. आज प्रभाग क्रमांक 4 मध्ये आम्ही सांगता इथं आयोजित केली. मोठ्या संख्येनं सगळे मतदार बंधू बहिणी सगळे उपस्थित होते आणि निश्चितच आहे, ते वातावरण इथं बघितलं तर निश्चितच आहे की आमचे चारही उमेदवार भाजपचे निवडून येणार हे निश्चित आहे.
आज ह्या माध्यमातून सांगता समारंभ करत असताना निश्चितच मला अभिमान वाटतो की मी 4 वेळा इथं आमदार झालो आणि आमदार होत असताना आतापर्यंत जवळजवळ 24 कोटी रुपये आम्ही ह्या वॉर्डमध्ये खर्च केलेले आहेत. पुऱ्या नगरीमध्ये नाही, ह्या वॉर्डमध्ये. त्यामध्ये अंबाबाई मंदिर असेल, इथला मालगावचा पूल असेल, बाकी छोटी मोठी कामं, मोठी कामं हे सगळे आपण धरलेले आहेत त्यामध्ये. पण एक प्रस्ताव असा होता की त्या प्रस्तावामध्ये तिथून पुढं जे रस्ते आहेत, लोकांची तक्रार आहे, डांबरावर डांबर टाकत गेलो टाकत गेलो, रस्ते झाले उंची आणि घरं आणि दुकान झाली खाली. त्यामुळे एक आम्ही थीम केली की ह्या पुढे रस्ते करत असताना डांबरीकरण रस्ते घ्यायचे नाहीत, सगळे रस्ते कॉन्क्रीटीकरण केले जातील आणि ते रस्ते अगोदर 1.5 फूट खोलून मग ते रस्ते करून त्यांची घराला पाणी जातं, दुकानाला पाणी जातं, त्यांची लेवल आम्ही मेंटेन करून त्यापद्धती आम्ही रस्ते करू, हा मुद्दा सांगितला. बाकीच्या गोष्टी होत राहतात. आज मला सांगायला खूप आनंद वाटेल, आम्ही 78च्या 78 कॅन्डिडेट उभा केलेले आहेत. 20च्या 20 पॅनल आमचे भारतीय जनता पार्टीचे सेपरेट आहेत. आणि आज विश्वास सांगतो की आम्ही 50 ते 55 सीट आम्ही निश्चित विजयी ठरू आणि निश्चितच नगरपालिकेवरती आमचा कमळाचा झेंडा आम्ही फडकू. आम्हाला आत्मविश्वास आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्यामध्ये पण आत्मविश्वास आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न झाला आणि निश्चितच जनता निश्चितच कमळाला, कारण केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे, त्यामुळे सांगलीत कमळच खुलवेल आणि विकासाची गंगा इथं आणेल, त्या दृष्टिकोनातून निश्चित आपला प्रयत्न असेल. हे विकृती आहे, हे संस्कृती नाही आहे, त्यांना विकृती नाही आहे. त्यामुळं जातीवादाचं राजकारण करणं आणि दादागिरी करणं, हे करणं, आता दादागिरी करणं हा विषय थोडासा वेगळा आहे, पण दादागिरी कोणी करू नये. त्यामुळं आम्हाला त्या पायरीवर जाया सांगू नका, कारण दादागिरी करणं हे आमचं काही नवीन नाही आहे. त्यामुळे ह्या दादागिरीचे त्या शाळेचे मुख्याध्यापक आम्ही पण होतो, त्यामुळे ह्या भानगडीत कोणी पडू नका आणि शांततेत राहावं एवढंच आपल्याला सांगायचं.
मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, भारतीय जनता पार्टीचे जे 4 नगरसेवक मागच्या वेळी निवडून आलते त्याच्यापेक्षा 100 टक्का अशी चढ एवढ्या मताधिक्यानं आपले उमेदवार चारीच्या चारी निवडून येतील. त्यामुळे कसलीही शंका बाळगू नका. राहिलेले 2 दिवस माझ्या सहकारी बंधूंना माझी विनंती आहे, अनेक अपप्रचार चालू आहेत, अनेक दमदाटीचे प्रकार चालू आहेत, अनेक जातीपातीचे विष डोक्यात पेरण्याचं काम चालू आहे. अलीकडे तर माझ्यासारख्या नगरसेवकाला पाडाला तासगावचं पाखरू इकडे फिराले, पण हरकत नाही, असल्यांना पुरून उरणारच नाही मी, ती कुठे पण फिरू देत, काय फरक पडत नाही मला. खरं मला एवढं खंत वाटतंय की तुमच्या पोरग्याच्या वयाचा मी, तुम्ही लोकांना सांगताय की निरंजनला पाडा. अरे निरंजनला पाडा म्हणून तुम्ही 2 दिवस सांगशीला, पण 17 तारखेला एखाद्याच्या घरातलं ड्रेनेज तुंबलं, एखाद्याच्या दारातली लाईट बंद पडली, एखाद्याच्या घरात घंटा गाडी आली नाही, तर त्याही 17 तारखेला निरंजन आवटी येणार आहे, ते तासगावचं पाखरू इकडे येणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो.